सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यामध्ये आज सायंकाळी चार वाजण्यासुमारास भीषण अपघात झाला आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील चिकमहूद येथील बनगरवाडी येथे एका आयचरने सात बायकांना धडक दिल्याने तेथील पाच बायका मृत्युमुखी पडल्या असून तेथील दोन बायका या गंभीर जखमी झाल्या आहेत. दुपारी चार वाजून पंधरा मिनिटांनी हा अपघात घडला. कटफळ येथील काही बायका चिकमहूद येथील बनगरवाडी येथे कामावरून सुटल्यानंतर वाहनाची वाट पाहत रस्त्यावरती उभ्या होत्या. त्यावेळेला कोळसा वाहतूक करणारा एक आयशर टेम्पो समोरून आला व त्या वाहनावरील ड्रायव्हरचे नियंत्रण सुटल्याने आयशर टेम्पो थेट बायकांना येऊन धडकल्यानं तेथील पाच बायका जागीच मृत्युमुखी पडल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या सर्व बायका या कटफळ तालुका सांगोला येथील रहिवासी असून अपघातानंतर पोलीस व रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झालेत. अपघात झालेल्या आयशरमध्ये दोघेजण होते, त्यातील एक जण पळून गेला तर एकाला पकडण्यात पोलिसांना यश आले. अपघाताच्या ठिकाणी मोठा जनसमुदाय गोळा झाला असून मोठ्या प्रमाणावरती गर्दीही गोळा झालेली आहे.